आजपर्यंत आपण नॉनव्हेजचे भरपूर प्रकार बघितले. आज आपण फणसाची कुयरीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत, अगदी मटणासारख्या चवीची. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आता या कुयरीची कटिंग कशी करायची ते सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम आपण जी सुरी घेणार आहोत किंवा तुम्ही जो काही सुरा वगैरे घ्याल कटिंगसाठी किंवा विळी घ्याल, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. फणसाचा जो चिकटपणा असतो ना तो त्याला लागला जात नाही. व्यवस्थित सुरीला सुद्धा आपण तेल लावून घेतोय आणि आपल्या हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हात सुद्धा चिकट होणार नाहीत. करून घेऊया. अगदी कोवळी कोयरी आहे. हा जो चीक येतो ना बाहेर तो सतत आपण पुसत राहायचा आहे. कटिंग केल्यानंतर हा जो चीक येतो ना तो असा पेपरने पुसून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपण पुढची चकती कापायची आहे. परत जो चीक येईल तो पुन्हा पेपरने पुसून घ्यायचा आहे. अशा चकत्या केल्या ना की फणसाचा आतला जो भाजीसाठी जो भाग आपल्याला काढायचा आहे तो काढायला मदत होते व्यवस्थित. ते चकत्या केल्यात, त्याचा मधला भाग कापून घ्यायचा आहे, मध्ये चीर द्यायची आहे त्याला. आणि हा जो मधला खोडासारखा भाग दिसतोय ना कडक, तो थोडासा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर विळीने करत असाल ना तर तुम्हाला ते सोपं पडेल कापायला. हा भाग जरा काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा जो गर आहे ना तेवढाच घ्यायचा आहे. आता अगदी हळूवारपणे हा जरा जपून हे जे वरचं साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे कुयरी साफ करायची.
ह्याला काय काय लोक काय करतात, ह्या चकत्यांना डायरेक्ट उकडायला ठेवतात आणि उकडून झाल्यानंतर हा जो सालीचा भाग आहे ना तो कापून घेतात. पण आपण आधी कटिंग करून घेतोय, नंतर बॉईल करणार आहोत. हे कटिंग केलेले पीस आहेत ते आपण लगेच पाण्यात टाकून घेतोय, कारण काळं पडतं ना लगेच, म्हणून. फणसाचे सगळे काप आपण व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत. आता हे सगळे काप आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घ्यायचंय, सगळा चीक काढून घ्यायचा आहे आणि उकडत ठेवायचं आहे. आपण जवळजवळ 15 मिनिटं उकडत ठेवूया. 15 मिनिटांनंतर चेक करूया शिजलाय की नाही. बघू शकता आपण व्यवस्थित असे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेत. आता आपण हे 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून आणि उकडत ठेवूयात. पाण्यात आपण उकडत ठेवून देऊयात. थोडं मीठ टाकायचंय, एक छोटा चमच मी मीठ घेतलाय. मिठाने काय होईल, सगळं मीठ त्या क्यूब्स मध्ये शिरेल आणि छान अशी चव येईल. जो काही गम असेल त्याचा तो सगळं निघून जाईल, चिकटपणा, त्यासाठी सुद्धा आपण मीठ घालतोय. थोडं धारभर तेल घ्यायचं आहे, बस. आता 15 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघूयात. कुयरीचे काप आपण शिजायला ठेवलेत, तोपर्यंत आपण कांदे चिरून घेऊयात. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत, 2 मोठ्या साईजचे घेतले आणि एक छोट्या साईजचा आहे. आपली कुयरी छोटी आहे ना, त्यासाठी जरा जास्त कांदा असेल ना तर मग भाजीला छान चव येते. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया कुयरी शिजली आहे का. अगदी परफेक्ट अशी शिजली आहे, खूप गरम आहे, मस्त शिजली आहे. परफेक्ट. आता आपण गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि हे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे.
आपण हे पाणी काढून टाकायचंय, कारण हे चिकाचं पाणी आपण काही यूज नाही करणार, ते फेकून द्यायचंय. आता या फोडी आहेत ना, ते आपल्याला बारीक चेचून घ्यायचे आहेत व्यवस्थित. फोडी एका ताटात काढून घ्यायचे आहेत आपल्याला थोड्या थोड्या करून. तुम्हाला दाखवते मी. या वरवंट्याने आपल्याला असं ना ठेचून घ्यायचे आहेत. हे बघा, फक्त हा जो भाग आहे ना, हे आपल्याला ना असं मोकळं मोकळं करून घ्यायचंय, जास्त बुक्का नाही करायचंय. फक्त असं जरा ठेचून घ्यायचंय, जेणेकरून ह्या ज्या रेषा रेषा आहेत ना अशा मोकळ्या झाल्या पाहिजेत बस. कोणी कोणी काय करतं, हे क्यूब्स आहेत ना अख्खे, असे त्यांचीच भाजी बनवली जाते. पण आपण ना हे ठेचून करूया, म्हणजे काय होतं, सगळा मसाला वाटण आतमध्ये पर्यंत शिजतो आणि भाजी तेवढी चव लागते. कुयरीचे तुकडे आपण छान असे ठेचून घेतलेले आहेत, एकदम फाईन वगैरे असं बुक्का नाही केलाय त्याचा, असं रफ आपण ठेचून घेतलेला आहे. आता आपण ना ह्याच्यातच सगळे मसाले मिक्स करणार आहोत, जेणेकरून सगळे मसाले व्यवस्थित त्यात एकजीव होतील. फोडणीला टाकले ना सगळे वरच्यावर लागले जातात आणि व्यवस्थित चव लागत नाही. आपण इथे 3 चमचे घरातला माझा आगरी कोळी मसाला आहे तो घेतलेला आहे, 1 चमच हळद घेतलेली आहे, अर्धा चमच इथे मीठ घेते, अर्धा चमच आपण नंतर टाकणार आहोत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता मीठ. आपण हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे मसाले. तुम्ही आजपर्यंत मालवणी पद्धतीची, कोकणी पद्धतीची फणसाची कुयरीची भाजी बघितली असेल. आज आमची आगरी कोळी स्टाईल भाजी बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझी पद्धत आवडली का. मसाले एकजीव करून झालेले आहेत. इथे मी 3 कांदे चिरून घेतले होते बारीक, ते आपण फोडणीला टाकूयात. जास्त कांदा घेतला ना की भाजीला छान अशी चव येते. याचा फ्लेम चालू करायचा आहे, तेल टाकून घ्यायचं आहे आपण. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर एक टोमॅटो चिरून घेतलाय मी, तो टाकून घेणार आहोत. कांदा छान असा मऊ झालाय, सोनेरी रंगावर येत चाललाय. या स्टेजला आपण इथे तेजपत्त्याची 2-3 पानं टाकून घ्यायची आहेत. हिंग घालून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी अर्धा चम्मच मी हिंग घेतलाय, छोटा अर्धा चम्मच.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे ह्या स्टेजला, कारण लसूण आहे तो कढईला चिटकला जातो खाली. लसणाचा जो उग्र वास असतो ना तो जाईपर्यंत जरा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मिनिटभर.
इथे मी एक मोठा चम्मच घरातला आगरी कोळी मसाला घेतलेला आहे. मगाशी पण आपण भाजीमध्ये मिक्स केलं होतं 3 चम्मच, आता आपण 1 चम्मच घेतलाय. तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल की भाजीला चांगला लाल कलर येईल. लगेच आपण हा कुयरीचा जो छुंदा तयार केलेला आहे मसाला मिक्स, तो टाकून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायची आहे भाजी. बघू शकता मसाला अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर 10 मिनिटांसाठी आपण झाकण देऊन ठेवून द्यायची आहे भाजी वाफ येईपर्यंत. भाजीत आपण पाणी नाही घालणार आहोत, आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. मी इथे पुन्हा एकदा अर्धा चमच मीठ घेत आहे. मगाशी आपण मीठ घेतलं होतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. व्यवस्थित परतून घ्यायची भाजी आणि झाकण देऊन 5-10 मिनिटांसाठी सोडून द्यायची आहे. वाफेवर भाजी व्यवस्थित शिजून निघेल. आपण आता इथे लगेच वाटणाची तयारी करून घेऊयात. मी इथे अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतले. इथे थोडे खडे मसाले घेणार आहोत, त्यामध्ये मी इथे 2 चमच खसखस घेतलेली आहे. जिरं घेते 1 छोटा चम्मच, गरम मसाला घेतलेला आहे 1 चम्मच. 5-6 लवंग घ्यायचे आहेत. मी इथे एक छोटा तुकडा जायफळचा घेतलेला आहे. 3 वेलची घेतलेले आहेत. एक छोटा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. 5-6 काळे मिरी घेतलेले आहेत आणि अर्धा चम्मच होईल एवढा शहाजिरं घेतलेला आहे. आता याचं छान असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे.
10 मिनिटांनी झाकण खोलून बघायचं आहे. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण ह्या स्टेजला यात वाटण टाकून घ्यायचं आहे. आपण सुक्या खोबऱ्याचं वाटण केले ते टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्या स्टेजला आपण थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा आहे. अगदी थोडं टाकायचं आहे, जेणेकरून जे वाटण टाकलंय ना ते भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. वाटण व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा 5 मिनिटांसाठी झाकण देऊन सोडून द्यायची भाजी. आपोआप वाफेवरती मस्त शिजून निघेल. मस्त सुगंध येतोय भाजीला. 2-2 मिनिटांनी आपण जरा भाजी चेक करून बघायची आहे, अशासाठी की भाजी कढईला खाली चिटकली नाही पाहिजे. पुन्हा झाकण देऊन ठेवून द्यायची आहे भाजी 5 मिनिटांसाठी आणि मग आपली भाजी तयार आहे. मस्त भाजी इथे आपली तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगदी मटणासारख्या चवीची आपली फणसाच्या कुयरीची भाजी इथे तयार झालेली आहे. मी बनवलेल्या आगरी कोळी मसाल्यातली ही भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सुंदर अशी चवीची भाजी तयार होते. आजची माझी ही फणसाच्या कुयरीची आगरी कोळी पद्धतीची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत, तोपर्यंत बाय बाय.